कधी कधी माणसाला पण एकांत महत्वाचा असते. एकांतात विचार करावा आपण चांगला. आता काय तर गावाच्या हिताचा नि
अरे नंदू, काय करायचं एकटाच इथं? औ
अरे काय नाही, बसलो होतो जरा मोबाईल मध्ये बघत काय तर माहिती चांगली. आणि ही पाहुणा कुठला आणलाय?
अरे ही शेजारी आपला शेता शेजारी, आज का करलाय तू बी भान गेल्यावनी?
तुम्ही असलंच करताव लागा. गेल्या बारीला कुठलं ती एस टी डीचं आणलं आणि ह्या बारीला हे आणलाच.
कसा सोयाबीन जरा काढायला आले रे, म्हणून ते आणलं होतं.
का मला आणलायच म्हणे की?
हा समजून घ्या जरा तू.
नाही नाही, मी घेतलं ती समजून, मी सारखं समजूनच घ्यायला ढापण्या पोडाराला आणि पाटलाला.
हं. नाव काढू नको त्याच, त्या कडूच.
काय झालंय बाबा?
<laughs> अले माणूस निराळा आहे ती.
काय झालंय काय रे ते? काय केलं अजून तू आलायस तवा माझ्याकडे?
काय बाबा
काय ना काय त्यानं कांड केलंय म्हणूनच आलायस.
काय सांगायचं आहे तुला,
काय सांगतो सांग, काय करायचं
काय करू? लयच ती डापणा पुढारी बी असा वळ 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 करायला, त्याला जरा येसन घालावी म्हणाल तुम्ही.
म्हणजे असं बोललं का मागट यावं?
हा येसन घातली जरा म्हणजे मऊ पडते.
पण कसली असन घालायची र?
आता तुला ती बी सांगावंच लागते का लागा? हा तीच म्हणाला मग जरा बघ कुठं हाय का.
हा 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 मग काय पाहुणं बघायची ती होय लग्नासाठीच की?
हा
नाही मग कशासाठी असती?
हा तसं ना पाहुण्याची दोन प्रकार असते ती. दुसरी कली पाहुणं, लग्नाची पाहुणं. मग तसं म्हणाला लग्नासाठीच पाहुणं बघायची ती का?
हा, लग्नासाठीच पाहुणं बघायचं ते.
चलतंय मग काय करू? पण एवढ्या लवकर असतं होय र?
लवकर आहे का लागा? पिकून पा गेलेला माणूस आहे ती, त्याचं लवकर आहे काय?
येडेवणी हिंडा लागले ती समजा गावात, आणि कस करायचं मग?
नाही ती हिंडाला लय होक, जिथं जाईल तिथं अशा हातभर छाती काढतंय आणि कुठे बी जातंय. अरे त्यानं समजा गाव हिंडलं पण त्याला कोण पाहुणं काढायला तयार नाही.
ती तसली छाती काढायला त्याच्यामुळं त्याच्यासोबत राहून माझी बी छाती बाहेर आली लागा. काय सांगायचं आहे तुला?
नाही नाही, ही मध्ये ठेवू बाबा, बाहेर येऊ देऊ नको छाती.
त्याची स स सोबतला गेल्यावर तसं व्हायलं र.
बरं जाऊ द्या, ही समज खरं झालंय तुमचं, पण पाहुणं कुण्या टाईपचं काढायचं तर गरीब श्रीमंत मुलगी कशी पाहिजे सांगा तर.
हां
श्रीमंतच पाहिजे आपल्याला.
म्हणजे पुढाऱ्याच्या घराला घर जुळणार हा?
हा,
हा हा बरोबर ओळखीलाच बघ तू.
मग रंगानं गुणानं काय?
कसली बी चालते आपल्याला, काळे असू दे, नकटे असू दे, पांगळे असू दे, आंधळे असू दे, कसली बी चालते.
<laughs> चलतंय, यानं म्हणलं तसं करून टाक. बघ हाय का कुठं, हाय का तुझ्या नजरेत कोण?
माझ्या नजरेत लय जण आहे ती, पण मला एक भानगडच कळ नाही.
हां हम्म
पुढाऱ्यासोबत तुम्ही जास्त दिवस राहता हो, मग हीच मध्ये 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 तिप्पड बोलाली की.
हां तर कसं आहे पाहुणा आहे त्याच्या नात्यानं बोलायला लागले, बोलू दे की.
तसं नव सोमा, शेनं बोलण्याला आणि तुम्ही बोलण्याला जरा फरक असते.
कसं आहे माहित आहे का, आम्ही पुढाऱ्याचा माणूस असल्यामुळं आम्हाला काय एवढं बोलता येत नसते.
हम्म तसं बी हाय, मला ते मी घेतलं समजून.
हां
बरं पाहुणं मी काढतो, काढायला काय नाही,
हं.
अरे पण ती पुढारी पुढे चालून नीट राहील का?
काय करते
हातभर छाटी काढून समजा गावात हिंडते आणि पुन्हा सम
एकदा गळ्यात टाकल्यावर कशाला पुन्हा काढीत नाही, पुन्हा मध्ये जाते आपोआप छाती.
पुन्हा? हा.
एकदा गळ्यात टाकलं की संपलंच, पुन्हा छाती आपोआप मध्ये जाते पुन्हा.
म्हणजे घोड्यावर तुम्ही बसणार आणि लगाम पुढारीवाची वडणार का?
हा
<laughs>
लागा लय शाळा करताव की रे तुम्ही.
तसं न हो नंदू, सांगतो तुला,
हा हम्म
त्या पुढाऱ्याचं काय ना काय कुठं ना करून त्याला जरा गप बसवावं लागते बघ तुला सांगायला.
नाही माझ्या बी आलंय लक्षात ती जरा जरा
जिथं जाईल तिथं काय ना काय ढापाल्याला असते ती.
निवळ चुरटी सवय आहे.
हा
अरे माझ्या शेतात गेल्या बारीला आलं होतं, चालूवर कुळवाची पास उचलून न्यावी का त्यानं.
काय माणूस आहे का आला का ती?
पण मी कसं आहे, जाकली मुठ सव्वा लाखाची.
हा कशाला मूठ झाकलास तू?
आपलंच माणूस आहे शेवटी, गावात सांगितल्यावर चपलानं मारतील की मलाच.
अरे राहिलंय काय आता, सगळ्यांनी मार सगळ्याचा मार खाऊन बसलेला माणूस आहे ती.
नाही पाटलाचा त्या दिवशी पोलीस आली, त्या दिवशी त्या बाळ्यानं काठीनं हे जर डोंगण शेकलं.
काहीतरी डोक्याला ताप आहे माझ्या.
सोमा, हिथून पुढे काय तर गावासाठी आपण चांगल्या विकासाचं काय तर काम केलं पाहिजे. तुला पण सांगतो, त्या पुढाऱ्याचा नाद दे की बाबा सोडून.
बघतो काय करायचं ती, मी बरोबरच हाणतो का नाही बघ की तू आता.
तू तिकडं काय बी कर बाबा, घरचा विचार कर, घरची कामं कर, शेतीबाडी कर, भाकर तुकडा खाऊन कामाला लागायचं. सकाळी उठून आंघोळ फंगोळ लवकर करायची, गंधाष्टिमा करून शेतातली कामं करायची रे बाबा. तुमचं कसं असतंय, तुम्ही झोपताव पुढाऱ्याच्या कोट्यावर कधी पडताव, कधी घरी असताव, तिथनं उठणार पुन्हा दहाला आंघोळ्या, कसं वाचर असं
आज अजून जायचं बाबा कोट्यावर झोपाला.
कोट्यावर पुढाऱ्याच्या तिकडं
आणि मग रोजच असताव तिकडं.
मग डुकर त्रास द्याल ती मुलकाची तिथे, म्हणून तर जावं लागते मका राखायला. आता
हां
जावा बाबा, जाण्याबद्दल का नाही, पण त्या आरसाड्याला लय अवघड आहे तिकडं, ती जंगल आणि तीन सावध राहा जरा.
मुलकाच बी होटाले, मुलकाच्या अडचण आहे मकाच्या कडीने अजून पुढारी तेवढी सध्या काडी नाही गडी लावून, आता कसं करायचं?
बर ते माणूस काढतय होय, अरे रुपायला बघतय रुपायला, ती माणूस अडचण काढतय गडी लावून. दे सोडून विचार काय करावं आता. मला बी जायचं आहे शेताकडं.
हां
ती माझा चुलत भाऊ जी आहे का, ती जॉईन डिअर आणि ती मशीन नाही का त्याची, ती जेसीबीचा मालक ती ती मग ती गेले तालुक्याला, मशीन घरी बसून आहे.
हां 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 जी सी पी. हां हां तीच तीच तीच. हां
मग त्यानं मला सांगितलंय इथं जायचं आहे भरडाला, मला उडीद भरडाचा आहे, मी जातो आणि तेवढं घेतो भरडून.
भरडाच आहे होय. आपल्या बी खाल्या तुकड्याला आले काढायला, मग येतोच का तिकडे भरडाला?
मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही येतो, आपण हे न सांगावं लागेल की डापण्यानं
कसं आहे माहित आहे का, काय असेल ते तुझं जगानुसार देऊन टाकाईल.
हा
आणि त्याला काय त्याला काय विचारायचं आहे,
का नाही. जगापेक्षा पाच पन्नास तुम्ही जास्त बी दिलं तर मी येणारा माणूस आहो लगेच.
कमी का जास्त?
कमी हो कमी म्हणायचं होतं मला.
अरे कमी माणसं चांगला लुटावा चालू केले की हा.
अरे अरे लगा मग ते तसंच राहू दे की आमचं कमी घेशील मुळे तर लगा तू तिपडत बोलायला लागलायस मला.
नाही हो, मी कमीच म्हणाल तो, पण माझ्या तोंडातून तसं आलं.
अरे बघू तिथं आल्यावर ते खळं झाल्यावर बघाईल.
आता तुम्ही त्या पुढाऱ्याच्या नादाला जास्त लाग जाऊ नका, त्याचं नुकसान करायचं बघा. एकीची बेकी मांडा जावा की पुढाऱ्याचं समज व्यवहाराचं काम तुमच्याकडेच आहे की.
आपण ती एक ना एक रुपयाचा हिशोब घेणारा माणूस आहे ती.
हिशेब देते.
किती बी हिशेब घेऊ द्या होते ना, शेवटी घोळ करणारा आटील राहिल्यावर विषयच नाही.
हा नाही बघ नंदू, ते आपल्याला काय जमत नाही खरं सांग.
हम्म का बरं जमत नाही?
नको नको तसं करायचं नाही आपण.
म्हणजे तुम्हाला बी पुढाऱ्याचं वारं पलय होय, जिथं जाईल तिथं वस्तू हानाच्या, आणि घरचं हानाचं नाही काय, लोकाच्या वस्तू हानाच्या.
अरे ह्याला लयदा सांगितलं रे, पुढारीची साथ सोडून दे मी, तरी ऐकत ना, आपले शेतबाडी करत बस म्हणलं ह्याला मी.
हा नाही नाही, हे जर तसं बी बरोबर आहे, लोकाची चोरी करणं चुकीचं आहे. चोरी वगैरे करू नये काय माणसानं. अरे पण जरा थोडं तर उग.
तेवढंच तर आपलं.
बरं मी काय करतो आता, तुमचं चलू द्या, तुम्ही माघारी जाणार आहो का आता कुठं चालाव?
हे इकडे खाल्या तुकड्या चालाव.
खाल्या तुकडे चालू होता.
खाल्ल्यामुळे चाललाव तुम्ही, मग जावा तुम्ही.
हा हा हा
मला आता हिथनं जावं लागतंय गावात, गाडी नाही माझ्याकडे, चालत जावं लागतंय.
हा
जातो आणि मी ती तेवढं घेतो भरडून.
जा जा उठ उठ.
जाऊ का मग? आणि पुढाऱ्याला काय सांगू नको बाबा मी असं म्हणला त्याच्या विरोधात म्हणून.
मी कशाला म्हणू.
नाही नाही, आमचं सांगायचं काम आहे, सांगू वाटलं सांगा ना, तर तसंच राहू द्या की, मला काय करायचं आहे.
बरं बरं जा तू उठ,
मी जातो, तुम्ही काय असेल ते बोला. आणि मी गेल्यावर माझ्या जर विरोधात तुम्ही काय हिथं बोललेलं दिसलो, उद्या येऊन घरीच
अरे मग त्या पाहुण्याचं काय हाय का नाही, झालं का नाही ते पाहुणे बघतो.
मी पाहुणं लगेच काढायचं बघतो की.
हा ते बघ.
गेल्या गेल्या आमच्या काय थोडी ओळखी आहे त्या काय लांब लांब.
नाहीतर येताना घेऊन ये त्या पाहुण्याला.
मी काय म्हणतो, ए ए तुमची तयारी आहे का?
नाही नाही, आपण जावं लागतंय बघायला. हा हाय,
तुम्ही उद्या नवरदेवाला या घेऊन,
चालतंय,
मी तिकडं पाहुणं रेडीत होतो.
रेडी ठेव.
पण ती तुम्हाला खरं सांगतो का, मुलीच्या घरची आहे ती गरीब, खायला ती पोहे बिये ती तसलं ती नाश्त्याचं सामान काय करणार नाही ते. तुम्ही येताना डब्यात घालून घेऊन या पिशवीत.
ए हे असं आपल्याला पटत नाही गड्या. अरे ती पुढारी कसला माहीत नाही का, जिथं जाईल ते त्याला खायला लागते काय तर लागते ते, मग ती कॅन्सल करील मग तसं म्हणल्यावर.
राहू दे लागाच्या टाकला मोबाईल बिया लगीन बिया आम्ही जुळवाचं आणि समजा आमच्याच तिप्पड बोलताव तुम्ही. करा तुम्हाला कसं करायचं तसं, माझी मी घेतो भरडून.
अरे असं का बोलाय नंदू वाकडू.
आयला काय तर अवघड.
कवा तो बसणार काय
येतो गॅटर
कवा तू या की ना उशीर व्हायला तिथं.
काड तर उडदाचं वाळलेलं हाय की.
ए खट आहे एकदम नंबर एक.
मग मी काय मी काय करतो, वरच्या रोडने येतो, खालचा रोड लय खराब झालाय, ट्रॅक्टर अडकलं तर पुन्हा दुसरी जेसीबी बोलवावं लागल, आणि त्या पाटलाला लय पैसे द्यावं लागतं ते नुसतं जेसीबीचं काम लावायचं म्हणल्यावर.
हा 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 वरले या की मग खाली हा हा लय पैसे द्यावं तिथं.
तुम्ही सरका बघलं तुम्ही पोत बित घेऊन या तिथं, मी चलतो पुढं.
बस हा बर बर येतो. हा या.